नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आलो आहोत टेस्ट ऑफ कोकण, borivali येथील Babhai Naka येथील. आणि आज आपण आलो ते आपल्या सगळ्या मित्रपरिवाराबरोबर. आणि तुम्ही बघू शकता, the taste of Konkan famous आहे ना ते इथल्या सी फूडसाठी, चिकनसाठी, मटनसाठी आणि आपल्याला सगळ्यांना ते आवडतं. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट टेबलावरतीच घेऊन जातो आणि आम्ही काय काय ऑर्डर केले ना तर ते तुम्हाला दाखवतो आहे. आणि आज आपली बरीच मोठी टीम आहे, तर आज मोठी दावतच आहे असं समजू शकता, सी फूडची, चिकनची, मटनची. तर आधी बघूया आम्ही ऑर्डर काय काय केलं आहे ते. सो बघा, इकडे आपल्याकडे आहे ते ना मस्तपैकी मटन कोल्हापुरी, त्यानंतर इकडे आहे ते मस्तपैकी आपली पापलेटची थाळी, त्यानंतर इकडे आहे बोंबील फ्राय, स्टफ पापलेट, त्यानंतर प्रॉन्स कोळीवाडा, त्यानंतर स्टफ बोंबील पण आहेत. आणि त्याच्याशिवाय इकडे चिकन थाळी मागवली आहे आणि त्याच्याशिवाय इकडे सुरमई थाळी. आणि अजूनसुद्धा बऱ्याच गोष्टी येत आहेत, ऑन the way आहेत. पण बघा कसं ताट सजल्यासारखं वाटतंय. कोण कोण येत आहे जेवायला मला कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला पण प्रचंड भूक लागलेली आहे. तर आता आपण जेवायला सुरुवात करूया आणि त्याचबरोबर आपण रिव्ह्यू पण विचारूया. आज सगळेच जण इकडे आहेत, तेजस आहे, ओंकार आहे, पूजा आहे, ज्योती आहे आणि प्रेरणा तर आहेच. ओके, आणि इकडे बघा, इकडे मस्तपैकी फिश टँक पण आहे आणि हॉटेलचा ॲम्बियन्स पण एवढा सुंदर आहे ना, बघा ना, सगळीकडे फिश फिशच दिसतात. आणि आज जरा बुधवार आहे तर त्याच्यामुळे गर्दी पण आहे. एकदम छान असे AC non AC restaurant आहे. सो इथे असे ACची अरेंजमेंट आहे आणि बाहेर नॉन ACमध्ये पण तुम्ही बसू शकता. ओके, आणि या चांगलीच भूक लागली आहे, तर आपण आता डायरेक्ट जेवायला सुरुवात करूया. सो जेवता जेवता गप्पा मारूया तुमच्याबरोबर. सो आता जेवायला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा तर मी मस्तपैकी बोंबील टेस्ट करतो. हे बघा ना, काय क्रिस्पी क्रिस्पी बोंबील दिसत ते. चांगलं क्रिस्पी आहे, एकदम ऑसम. सो प्रेरणा, तू काय ट्राय करणार आहेस?
स्टफ बोंबील.
ओके, सो प्रेरणा तर ट्राय करते ते स्टफ बोंबील.
वाव.
वा वा, बघा.
क्रॅब मसाला फ्राय.
हम्म.
हां, कसं आहे?
अमेझिंग.
मस्त डिश आहे स्टफ बोंबील. सो मला वाटतं बोंबील यांची स्पेशालिटी आहे, कारण बोंबील फ्राय पण मस्त होते आणि स्टफ बोंबील पण छानच आहे.
हम्म.
आणि त्याच्याशिवाय आता अजून एक डिश आली आहे, कोणती सांगा? हे बघा, इकडे आलं ते मस्तपैकी खेकडा. सो खेकडा पण आलाय आणि आता बाकीचं पण खायला सुरुवात करूया. आणि बोंबील तर खाऊन झालं, तर जरा स्टफ पापलेट बघूया कसं आहे ते. आणि सुरमई पण बघा वाट बघते तिकडे. सो बघा मस्तपैकी स्टफ पापलेट आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता स्टफ पापलेटच्या आतमध्ये मस्तपैकी भरलेला आहे स्टफ पापलेट आपला. तर आपला छान असा पापलेट घेतला आहे. सो मस्तपैकी स्टफ पापलेट, एक नंबर आहे स्टफ पापलेट पण. तर आता आम्ही सुरू करतोय जेवण आणि थोडा जेवायला घेतो आणि मग भेटतो. आणि इकडे आपल्याबरोबर आहेत ओंकार आणि तेजस. आणि ओंकार तर कोल्हापूरचाच आहे, तेजस परत कोकणातलाच आहे. तर ओंकारला आपण विचारूया, कारण आपण मटन थाळी पण मागवलेली. तर मटन थाळीमधलं मेन आहे ते तांबडा पांढरा रस्सा. तर कसा आहे तांबडा पांढरा रस्सा? सो आता ओंकार तांबडा रस्सा पितोय.
सुपर.
सुपर. ओके, हां, छान.
पांढरा रस्सा ट्राय करतो. छान आहे.
ओके, सो तांबडा पांढरा रस्सा तर छान आहे. आणि इकडे आता तेजस आहे आणि तेजसची प्लेट तर चांगलीच भरलेली आहे. याच्यामध्ये मस्तपैकी पापलेट फ्राय पण आहे, याच्यामध्ये प्रॉन्स कोळीवाडा पण आहे आणि त्याच्याशिवाय तिकडे स्टफ बोंबील पण आहे.
बोंबील स्टफ.
ओके, आणि त्याच्याशिवाय त्या बाजूला सुरमई पण घेऊन बसलाय.
सुरमई आहे.
तेजस, नक्की खाणार काय काय आहेस?
सगळंच फिश असलं की सगळंच खातो.
सगळं सगळं खाणार व्हेज असलं की. पहिला काय टेस्ट करतोयस तू आता?
पहिला मी स्टफ बोंबील ट्राय करतो.
ओके, स्टफ बोंबील छान आहे. स्टफ बोंबील.
मस्त आहे, एक नंबर.
ओके, स्टफ बोंबील तर आवडलेले आहेत. आणि प्रॉन्स कोळीवाडा बघ मस्तपैकी, कारण मी पण खाल्ले, एकदम ना क्रिस्पी आहेत प्रॉन्स कोळीवाडा.
क्रंच आहे.
आवाज आला असेल तुम्हाला, एकदम क्रंची क्रंची आहेत.
मस्त आहे, एक नंबर.
सो प्रॉन्स कोळीवाडा डिश तर मस्तच आहे. आणि आता त्याला सांगूया की आपण पापलेट कसं आहे बघ.
मस्त आहे.
वा, पापलेट पण छान आहे.
सगळं टेस्टी आहे, फॅन्टास्टिक आहे, फॅन्टास्टिक.
Yes yes. आणि असं नाही आहे की ओमकारला आपण आता तो कोल्हापूरचा आहे म्हणून फक्त तांबडा पांढरा रस्सा दिलाय, तर त्याला आपण सांगणार आहोत ते इकडे मस्तपैकी सुरमई टेस्ट करायला.
घेतलाय मी पण.
सो बघा, मस्तपैकी असा मोठा सुरमईचा पीस आहे. तर ओमकार, सुरुवात करूया सुरमईने.
तोडताना समजतं की एकदम फ्रेश पीस आहे.
हां,
खाऊन बघतो. सुपर, मस्त आहे.
सुपर. ओके, हां, <laughs> तर बायको पण आहे इकडे.
बायको कोकणातली आहे.
ओके, आणि त्याशिवाय इकडे पूजा पण आहे. सो पूजा, तू काय घेतलंस आज?
सुरमई थाळी.
सुरमई थाळी. ओके, सो ही अशी सुरमई थाळी आहे बघा, त्याच्यामध्ये मस्तपैकी सुरमई फ्रायचा पीस पण आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला ग्रेव्हीमध्ये पण तिकडे सुरमई मिळते. आणि मस्तपैकी सोलकढी आहे आपल्या जवळ आहे, आणि मस्तपैकी राईस आणि भाकरी, तर भाकरीचा ऑप्शन आहे इथे, चपातीचा पण ऑप्शन आहे. ओके, सो पूजाची सुरमई आता ऑलरेडी खाऊन झालेली दिसते मला. सो कशी होती पूजा सुरमई?
हो सर, एकदम मस्त आहे, टेस्टी आहे एकदम.
टेस्टी आहे. ओके, क्रिस्पी पण आहे.
क्रिस्पी पण आहे.
ओके, तर पूजा तर चालू आहे आणि इकडे थोडं थोडं आमचं प्रेरणाचं आणि ज्योतीचं पण खाणं चालू आहे.
दोन्ही हाताने एकदम तोडून मस्त खाणार आहोत.
Yes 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 yes. तर खाण्याचा आनंद घेतोय आम्ही. ओके, सो खेकडा काढताना भेटूया. तोपर्यंत बघा, आता माझं पण इकडे मस्तपैकी मी मटन मागवलं आहे. ओके, तुम्हाला तर माहिती आहे ऑफकोर्स मी फिश तर नेहमीच खातो, फिश तर एकदम टेस्टी आहेच. ओके, सगळेजण फिश खातच आहे. मी पण आत्ताच स्टफ पापलेट आहे तर ते मस्तपैकी ट्राय केलं.
हे काय सुरमई आहे?
ओके, बोंबील तर ऑसम आहेत, पण त्याच्याशिवाय मटन पण ना एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. ओके, सो तुम्हाला मटन ज्यांना आवडतं, ओके, मला तर स्पेशली मटन खूप आवडतं, त्यामुळे मी पण आता मस्तपैकी मटन खातोय. सो बघा मटनचा पीस, बघा मटनचा पीस, एकदम सॉफ्ट सॉफ्ट. सो आज ना एकदम सरमिसळ आहे. बघा इथे मी मटन खातोय, सगळेजण मस्तपैकी फिश खातात, इकडे चिकन पण खाल्लं जात आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय मध्ये मध्ये इथे टेम्पटेशन तर खूप होत आहे. बघा ना, केवढा मोठा बोंबील फ्रायचा पीस आहे बघा, भला मोठा असा बोंबील फ्रायचा पीस. ओके, तर मजा येते जेवायला, भेटूया. इकडे मस्तपैकी चिकनवरती फडशा पडण्याचं काम चालू आहे, एकदम मालवणी पद्धतीचं चिकन. सो कसं आहे चिकन?
खूप मस्त आहे.
खूप मस्त आहे. ओके, येस, हे बघा, ते तुम्हाला प्लेटवरूनच कळलं असेल. ओके, खाण्याचं काम जोरात चालू आहे इकडे पण. आणि इकडे पण तुम्हाला मालवणी थाळीमध्ये पण बघा, मस्तपैकी चिकनचे मोठमोठे पीस पण आहेत, इथे ग्रेव्ही पण आहे, इकडे सोलकढी आहे, भात आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय भाकरी दिलेली आणि राईस तर आहेच ऑफकोर्स. ओके, सो आम्ही आता एक्स्ट्रा भाकरी मागवल्यात आणि आता आमचं जेवणाचं काम चालू आहे. जोरात. आता राहिला आहे तो खेकडा, तर खेकडा इथं तेजस खाणार आहे. ओके, म्हणजे खेकडा तेजस खाणारच आहे, पण त्याच्याशिवाय अजून एक माणूस आहे, म्हणजे अजून एक मित्र आहे, तर तो येतोय, तर बघूया त्याला आपण सांगूया टेस्ट करायला. सो बघा, आमचं जेवण तर चालू होतंच आणि restaurant मध्ये गर्दी पण भरपूर आहे, वेटिंग पण खूप लागली आहे. तर इकडे आपल्याबरोबर restaurant च्या ओनर शीतलताई आणि माधुरीताई पण आहेत. तर शीतलताई, याचं रिझन काय आहे? म्हणजे एवढी आम्ही गर्दी बघितली, वेटिंग लागली आहे, ओके, तर जेवण तर आम्हाला भरपूर आवडलं, तर मग टेस्ट ऑफ कोकणची सुरुवात कशी झाली आणि सिक्रेट काय या गर्दीचं?
हे restaurant आम्ही दोघींनी मिळून काढलेलं आहे आणि सिक्रेट असं काही नाही आहे, पण जे आम्ही मसाले बनवतो ते आम्ही घरी डंकावर बनवतो.
हां. ओके.
दर आठवड्याला मी सगळे मसाल्यांच्या बॅचेस काढते आणि स्वतः मी सगळ्या वरती सुद्धा ग्रेव्हीज वगैरेच्या स्टार्ट बॅचेस काढून काढून देते.
हां. हां.
मग ती सगळे शेफ्स बनवतात.
हां.
रोज फ्रेश जेवण बनतं, म्हणजे वाटण असू दे, फ्रेश मच्छी येते आपल्याकडे, त्यामुळं ते जेवण पण खूप छान टेस्टी असं लागतं आणि सगळ्या अगदी ऑथेंटिक रेसिपीज आहेत.
हां. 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 ओके, ओके, ते तर आम्हाला कळतच आहे. आणि आता बघा, तुमच्या restaurant मध्ये एवढ्या सगळ्या डिशेस आहेत, तर आमच्याकडे इथे प्रत्येकाची एक एक फेवरेट डिश झाली आहे, पण तुमच्या restaurant मध्ये तुमची सगळ्यात फेवरेट डिश कोणती, एक कोणती चूज करायची आहे?
अरे वा. मला अगदी म्हणजे मी रोज खाऊ शकते अशी डाळ भात आणि सुरमई फ्राय, आणि मी वरचेवर खाते मी.
हां. सुरमई फ्राय. सुरमई फ्राय, ओके. तर ताईंना तर सुरमई फ्राय आवडतं, तर माधुरी ताई तुम्हाला काय आवडतं?
स्टफ पापलेट.
Stuff paplet. Okay, तर स्टफ पापलेट तर आमचं होतं इथे, पण आमचं संपलं वाटतं.
हो.
अच्छा, आहे आहे आहे.
अच्छा आहे.
ओके, थोडं थोडं उरलं आहे. ओके, तर आमचं जेवण खाण चालू आहे.
आणि पांढरा रस्सा एकदम छान असतो आमचा.
येस येस येस. ओके, आता गर्दी तर खूपच आहे, तर तुम्हाला त्यासाठी बेस्ट ऑफ लक.
हो, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि सोलकढी.
हां ना, हां, पांढरा रस्सा बघा, आम्ही म्हणजे मागवलेला आम्ही मटन थाळी, पण आम्ही पांढरा रस्सा अजून एक्स्ट्रा मागवला. ओके, प्यायला, तर त्यासाठी खूपच धन्यवाद. खूपच चांगलं जेवण होतं. आणि जे टेस्ट ऑफ कोकणमध्ये लोक जेवण करायला येतात, तर त्यांना दोन शब्द काय सांगाल तुम्ही?
सगळ्यात पहिला त्यांना खूप खूप धन्यवाद की मला एवढं छान रिस्पॉन्स आम्हाला मिळाला बोरिवलीकरांचा आणि आजूबाजूच्या सगळ्या एरियाजचा.
हां. हां.
लोक 8-8, 9-9 वेळेला येतात जेवायला आणि एव्हरी टाइम ते सांगतात की जेवण ताई खूप छान असतो म्हणून.
हां. हां.
आणि प्रिझर्वेटिव्ह नाहीत, कलर्स नाहीत, सोडा नाही, त्यामुळे त्रास पण होत नाही लोकांना.
हां, अच्छा. हां. ओके, पण कस्टमरची एक कंप्लेंट पण आहे, खूपच गर्दी होते, वेटिंग लागतंय, मग त्यासाठी तुम्ही काय करताय?
हां. हां, मग त्यासाठी आम्ही आता फर्स्ट फ्लोअर चं इंटिरियर काम चालू झालेलं आहे.
येस.
तिथे 25, 40, 50 पर्यंतचे ग्रुप्स आपण अकोमोडेट करू शकतो.
अकोमोडेट करू शकतो. पण मला असं वाटतं ही चांगली कंप्लेंट आहे ना, वेटिंग लागतं, गर्दी होते.
हो.
कारण लोक ना बाहेर वेटिंग बघून घाबरून पळून जातात.
<laughs> अच्छा, हां.
मग निघून झाला म्हणजे एवढा वेळ आम्हाला लागणार आहे मग थांबायला, कारण भूक लागलेली असते ना सगळ्यांना.
Yes.
मग आता ते वरचं झाल्यामुळे लोकांना तो त्रास कमी होणार, त्यांना तेच सांगणं आहे आमचं की आता तुमचा त्रास.
Okay, yes. त्यामुळे आता काय कॅपॅसिटी बिल्डअप झाल्यावरती काही टेन्शन नाही.
होय, निघून जा.
ओके, आणि इंटिरियर पण खूप छान आहे. हे मस्तपैकी असे तुम्ही फिश वगैरे लावलेले आहेत. ओके, तर इंटिरियर पण आम्हाला खूप आवडलं. जेवण तर मस्तच आहे. ओके, तर आता आम्ही आमचं जेवण कंटिन्यू करतो आणि तुम्हाला भेटतो थोड्याच वेळात.
Thank you तुम्ही आल्याबद्दल.
Thank you. Yes, thank you.
Thank you very much.
आणि आता वेळ झाली होती बघा खेकडा खायची आणि खेकडा खाण्यासाठी आपण माणूस मागवला तो आहे तेजस. आजचा दिवस यस वेंगुर्ल्यावरून स्पेशल मागवलेला आहे.
वेंगुर्ल्यावरून स्पेशल माणूस.
Vengurla.
Yes, बघूया डेंगा तुटतोय का?
वेंगुर्ल्याला.
फोड दाताने. आहा आहा.
क्या आपके दांत में नमक है?
थोडा खेकडा जरा कडक आहे, म्हणजे खूप स्ट्रॉंग आहे जरा.
क्या आपके टूथपेस्ट में नमक है?
स्ट्रॉंग आहे खेकडा, <laughs> ओरिजिनल आहे ना आपला.
आहा, मस्त.
आवाज आला.
आवाज आला. यस, आला.
Is out of my league. Crab
हा
मस्त आहे,
is out of my league.
मस्त आहे.
एक नंबर.
ओके, बघा
आता त्याने खेकडा असा फोडल्यानंतर आता
Yeah.
काय.
तोंडाला पाणी सुटलं.
येस.
काय कर.
तर आता प्रेरणा पण येईल मैदानात वाटतं असं. ओके, सो प्रेरणाने पण एक डेंगा घेतलेला आहे आणि इकडे प्रेरणाने पण एक मस्तपैकी एक डेंगा घेतलेला आहे.
To build the houses. Build the houses.
<laughs> आणि अशा तऱ्हेने प्रेरणाचा क्रॅक केलेला आहे. येस,
एकदम भरलेला आहे आणि बघू शकता.
तोपर्यंत हा मी घेतो, खाऊ शकता. हे बघा इकडे मस्तपैकी हा मी तोडतो, बघूया. तेजसने पण प्रयत्न केला, मी पण केला.
एक मिनिट.
मस्तच.
Great job.
खेकडा पण मस्त आहे आणि भरलेला आहे. ओके, तर तुम्ही खेकडा पण मागू शकता. आणि इकडे पेंदा पण आहे.
खेकडा तर मागवाच.
ओके, तर थोड्या वेळाने आम्ही पेंदा पण खायला सुरुवात करतो. आणि ना इकडे आता आपल्याबरोबर ना अमोल आहे.
अमोल.
अमोलला तर तुम्ही ओळखता. आणि इकडे अमोलचा एक फ्रेंड आला, Andy. Andy is from Austria, युरोपमध्ये. ओके, आणि आपण अँडीला आपण देतो ना, तर ते आपण स्टफ बोंबील देतो. ओके, तर बघा इकडे त्याच्यासाठी मागवले आहेत. Okay, so this is stuff bombil, Andy, आणि you need to taste it. Okay, so you can try this. This is Bombay duck. Okay, but again stuff. Okay, so there is inside. You need to remove this.
You
Yeah, remove that. Okay, and now
that's a toothpick.
Yeah.
yes, dip.
Put in the.
Yeah, and now test it. It's hot. <laughs>
It's very good.
Very good.
Yeah, very good. Okay, so अँडीला पण आवडलेलं आहे. <laughs> तर अँडी पण आता भरपूर एन्जॉय करतो. ॲक्च्युली अँडीला seafood प्रचंड आवडतं. तर त्याला आता आम्ही किंगफिश दिलं, म्हणजे आपलं सुरमई फ्राय, आणि नंतर स्टफ बोंबील ते पण त्याला दिलं आहे. ओके, सो त्याला हे खूप आवडतं वाटतं. How was stuff bombil, stuff paplet?
Stop papad.
Good. Okay, stuff paplet पण त्याला आवडलं आहे. त्याला seafood प्रचंड आवडतं. So let him also enjoy. Okay, आपण भेटूया. So will you finish this one? Do you think can you finish this one?
Yeah. All the four pieces. You can have it.
I can have one. You can have one.
तो अँडीला पण इथलं जेवण मस्त आवडलेलं आहे आणि ही तो आता स्टफ बोंबील मस्तपैकी खातोय. ओके, आणि आपलं बाकीचं जेवण पण चालूच आहे. बघू शकता आमचं टेबल सध्या असं काहीसं दिसतंय.
And you only miss a one ml.
आणि बघा गर्दी तर अजून पण आहे. आता वाजल्या 3, 3:30 आणि मस्तपैकी आपण फ्रेंड्स बरोबर एन्जॉय करतो, गप्पा मारता मारता.
Like the food.
अँडी पण आला, अँडी बरोबर पण गप्पा मारणं चालू आहे. हॅलो अँडी. सो बघा ताटावरून तुम्हाला कळलेलं असेल सगळं सफाचट झालेलं आहे. हे बघा Finish झालेलं आहे.
Everything is finished.
तर प्रेरणा, तुला काय आवडलं सगळ्यात जास्त?
सुरमई फ्राय आणि खेकडा, मस्त भरलेले खेकडे.
सुरमई, खेकडा. ओके. जो
बोंबील फ्राय आणि पांढरा रस्सा.
ओके. पूजा?
स्टफ बोंबील आणि सुरमई.
ओके. ओमकार?
मला सुरमई आणि स्टफ बोंबील.
ओके. तेजस?
आमचं पण सेम असणार.
कुर्ले आणि स्टफ बोंबील.
हा, कुर्ले आणि स्टफ बोंबील.
कुर्ले आणि स्टफ बोंबील. मला चिकन मसाला खूप आवडला.
चिकन मसाला, त्याने चिकनच खाल्लं.
चिकनच खाल्लं.
अमोलला काय नाही आवडलं कारण अमोलने खाल्लं नाही.
आम्हाला नाही नाही खाल्लं ना.
अमोल, तुला काय आवडलं?
स्टफ बोंबील आणि सुरमई.
ओके. आणि Andy, what about you?
What do you like?
What?
The stuffed bombil you like, na?
Yeah, stuffed bombil was the best.
Stuff bombil,
And the another one, the paplet, stuffed paplet, bigger one, thick one.
Was the best. Yeah.
Thick one you eat earlier, na?
The stuff
stuff paplet,
Yeah,
the
Stuffed paplet.
that was also good.
paplet.
Ah, yeah.
yeah, that was the
Yeah, okay.
It's a
best.
So जे पण स्टफचे आयटम आहेत ना ते बहुतेक सगळ्यांना आवडलेले आहेत.
good in size.
Small, small rolls. Huh?
बघ आता तुम्ही इथे आलात तर स्टफ बोंबील किंवा स्टफ पापलेट,
Yeah, they were the best.
आणि प्रगत, तुला काय आवडलं?
And that was in big size.
मला तर सगळ्यात आवडलं. <laughs> पण इथे Mutton पण छान आहे.
Size is big. That pomfret, na?
okay, soft होतं Mutton. Okay, so माझं तर Mutton मी फेवरेट संपवलेलं आहे आणि त्याशिवाय मी बाकीचं सगळं फिश पण ट्राय केलं आहे.
The size is big. Fish.
आणि प्रॉन्स कोळीवाडा पण मस्त आहे इकडचं, क्रिस्पी क्रिस्पी आहे. तो बघा मस्तपैकी पोट भरून सगळे जेवलेले आहेत.
This one, this is good for that.
डोळ्यावर झोप आहे आता.
Yes.
Yeah.
So बघा आमचं तर मस्तपैकी जेवण जेवून झालेलं आहे. पण जर तुम्ही borivali, दहिसर, कांदिवली, मलाड किंवा mumbai त कुठे पण असाल तर अशा प्रकारचं मस्तपैकी फ्रेश आणि टेस्टी seafood तुम्हाला खायचं असेल तर तुम्हाला माहिती आहे ना कुठे यायचं आहे तुम्हाला, तर टेस्ट ऑफ कोकण, Babhai Naka, borivali. तर नक्की या आणि या सी फूडचा आनंद घ्या. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.